नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टोटल एज्युकेअरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजची नोटिफिकेशन आहे, नवोदय विद्यालय समितीमध्ये 96 जागांसाठी भरती निघाली आहे. पदाचे नाव व तपशील पहा. नंबर 1, संगीत शिक्षक, पदसंख्या 13, कला शिक्षक 17, पेट (पुरुष) 20, पेट (महिला) 13, ग्रंथपाल 12, Staff Nurse महिला 21 असे एकूण 96 पदे आहेत. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, पद क्रमांक 1, संगीत पदवी, पदव्युत्तर पदवी किंवा समतुल्य. पद क्रमांक 2 साठी रेखाचित्र, चित्रकला किंवा चित्रकला किंवा शिल्पकला, ग्राफिक कला, शिल्प डिप्लोमा किंवा ललित कला, हस्तकला पदवी किंवा B.Ed fine arts. पद क्रमांक 3, शारीरिक शिक्षणात पदवी किंवा DPEd. पद क्रमांक 4, शारीरिक शिक्षणात पदवी किंवा DPEd. पद क्रमांक 5, ग्रंथालय विज्ञान पदवी किंवा ग्रंथालयात 1 वर्षाच्या डिप्लोमासह पदवीधर. नंबर 2, इंग्रजी व हिंदीचे कार्यरत ज्ञान किंवा इतर प्रादेशिक भाषा. पद क्रमांक 6, 12वी उत्तीर्ण व नर्सिंग डिप्लोमा किंवा BSc nursing सोबत 2 वर्षे अनुभव. नोकरीचे ठिकाण महाराष्ट्र, गुजरात, गोवा, दमन आणि दीव, दादरा आणि नगर हवेली. फी, यासाठी फी नाही आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता संबंधित कार्यालय. कृपया पूर्ण व्हिडिओ पहा. अर्ज पोहोचण्याची शेवटची तारीख 31 ऑक्टोबर 2020 सायंकाळी 5 वाजेपर्यंत. आता पाहूया सविस्तर माहिती. Navodaya Vidyalaya Samiti या कार्यालयाने यापूर्वी दैनिक वर्तमानपत्रांमध्ये 3/9/2020 रोजी अधिसूचना जारी केली आहे, ज्यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 11/9/2020 होती. सर्व संबंधितांच्या माहितीसाठी संगीत शिक्षक, कला शिक्षक, पेट (पुरुष), पेट (महिला) आणि ग्रंथपाल या पदासाठी दिलेल्या सूचना मागे घेतल्या जाऊ शकतात. ईमेल किंवा गुगल फॉर्मद्वारे या पदासाठी उमेदवाराकडून प्राप्त झालेले अर्ज शासकीय कारणामुळे सर्व कामांसाठी रद्द आणि शून्य मानले जातील. ईमेलद्वारे यापूर्वी अर्ज केलेल्या सर्व उमेदवारांनी खाली दिलेल्या सूचनांनुसार आपला अर्ज पुढील विचारासाठी नव्याने पाठवावा. पात्र उमेदवारांकडून हाताने किंवा नोंदणीकृत पोस्टाद्वारे, स्पीड पोस्ट, कुरिअरद्वारे अर्ज मागवले जात आहेत. गोवा, गुजरात, महाराष्ट्र, दमन, दीव आणि नगर हवेली या राज्यांमध्ये असलेल्या जवाहर नवोदय विद्यालयांमध्ये कराराच्या आधारावर खाली पदे भरली जातील. आता पदाचे नाव, रिक्त पदे आणि कोणत्या पदासाठी अर्ज पाठवायचा आहे तो पत्ता. नंबर 1, संगीत शिक्षक, 13 पद आहेत. पत्ता आहे प्राचार्य, जवाहर नवोदय विद्यालय, टाकळी, ढोकेश्वर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. नंबर 2, Art Teacher, 17 जागा आहेत. पत्ता आहे the principal, Jawahar Navodaya Vidyalaya, South Goa, taluka South Goa, district South Goa, Canacona, Goa.
नंबर 3 पेट मेलसाठी पुरुषांसाठी 20 जागा आहेत. पत्ता आहे the principal Jawahar Navodaya Vidyalaya, Kagal, taluka Kagal, जिल्हा कोल्हापूर. नंबर 4 पेट महिलांसाठी 13 जागा आहेत. पत्ता आहे the principal Jawahar Navodaya Vidyalaya, village Pokharpur, taluka Mohol, district Solapur. Number 5 librarian 12 जागा आहेत. पत्ता आहे the principal Jawahar Navodaya Vidyalaya, Vanana, taluka Ranavav, जिल्हा पोरबंदर, गुजरात. नंबर 6 स्टाफ नर्स महिलांसाठी 21 जागा आहेत. पत्ता आहे the principal Jawahar Navodaya Vidyalaya, Pimple Jagtap, taluka Shirur, जिल्हा पुणे. वर दर्शविल्या जाणाऱ्या रिक्त पदांची संख्या तात्पुरती आहे आणि संस्थेच्या गरजेनुसार बदलाच्या अधीन आहे. वर दिलेल्या पत्त्यावर 31/10/2020 रोजी सायंकाळी 5 नंतर प्राप्त झालेले अर्ज कोणत्याही परिस्थितीत स्वीकारले जाणार नाहीत. हे लक्षात घेऊन पात्र अर्जदारांनी हाताने, नोंदणीकृत पोस्टाने, स्पीड पोस्ट, कुरिअरद्वारे आपला अर्ज ताबडतोब सादर करू शकतात. भारत सरकारच्या नियमांनुसार या पदांमध्ये आरक्षण लागू आहेत. या पदासाठी निश्चित मासिक मोबदला खालीलप्रमाणे असेल. म्युझिक, Art Teacher, पेट महिला, पेट पुरुष, Librarian साठी रुपये 26,250 रुपये वेतन मिळेल आणि स्टाफ नर्ससाठी 20,000 रुपये प्रति महिना वेतन मिळेल. उमेदवारांना खाली दिलेल्या प्रत्येक पदासाठी पात्रता अटींचा विचार करावा. अर्ज डाउनलोड करा आणि अनुभवाच्या समर्थनार्थ सर्व संबंधित कागदपत्रांच्या फोटोकॉपीसह विधिपूर्वक भरलेला आणि स्वाक्षरी केलेला अर्ज सादर करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. सर्व बाबतीत भरलेला अर्ज वरील तक्त्यातील प्रत्येक पोस्टाविरुद्ध दिलेल्या टपाल पत्त्यावर पाठवावा. इतर कोणत्याही पत्त्यावर प्राप्त झालेले अपूर्ण अर्ज किंवा अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. ईमेल किंवा फॅक्स सारख्या इतर कोणत्याही पद्धतीने अनुप्रयोग प्राप्त होणार नाहीत. उमेदवारांनी एका पदासाठी एकच अर्ज सादर करावा. जर उमेदवार एकापेक्षा अधिक पदासाठी पात्र असेल तर त्याने वरील टेबलानुसार प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज सादर करावा. प्रत्येक पदासाठी 31/10/2020 रोजी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पात्र अर्जांच्या संख्येच्या आधारे मुलाखतीसाठी बोलावण्यासाठी पात्रता आणि अनुभवावर आधारित उमेदवारांची निवड केली जाऊ शकते. वरील टेबलानुसार गंतव्यस्थान म्हणजे स्थळ JNVद्वारे मुलाखतीची तारीख, वेळ आणि पद्धत कळवली जाईल, जी संबंधित JNVच्या वेबसाईटवरही प्रदर्शित केली जाईल. संबंधित JNVने निश्चित केल्यानंतर मुलाखतीची तारीख आणि वेळ अंतिम असेल आणि बदलाची कोणतीही विनंती केली जाणार नाही. पुन्हा एकदा असा सल्ला देण्यात आला आहे की इच्छुक उमेदवार वरील पदांसाठी पात्रता निकष पार करून हाताने किंवा पोस्टाने किंवा कुरिअरद्वारे अर्ज करू शकतात, जेणेकरून 31/10/2020 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत संबंधित JNVपर्यंत पोहोचता येईल. 31/10/2020 रोजी संध्याकाळी 5 नंतर वेगळ्या स्वरूपात किंवा संबंधित आवार किंवा अपूर्ण किंवा उशिरा प्राप्त झालेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत.
टीचर्स आणि स्टाफ नर्सला लागणारी शैक्षणिक पात्रता खालील तक्त्यामध्ये तुम्ही आपल्या संबंधित विषयानुसार पाहू शकता. Teacher, art teacher, PET male, PET female आणि Librarian साठी लागणारा ॲप्लिकेशनचा फॉर्मॅट फॉर्मच्या शेवटी दिलेला आहे. स्टाफ नर्ससाठी लागणारा ॲप्लिकेशनचा फॉर्मॅट स्वतंत्र खाली दिलेला आहे. तर अशा प्रकारे होती NVSची सविस्तर जाहिरात. हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या सर्व मित्रांना शेअर करा आणि Total Educare चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला यापुढील नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.